जन तरी देखे गुंतले प्रपंचे, स्मरण ते त्यांचे त्यासी नाही। म्हणून मार्गे परतले मन, घालीन रान देखोनिया। इंद्रियाचे गाजे गोंधळ ये ठाई, इंद्रियांचा गाजे गोंधळ ये ठाई, फोडीतसे डोई अहंकार, फोडीतसे डोई अहंकार। तुका म्हणे देवा वासनेच्या आटे, केली तळपटे बहुतांची। म्हणून मागे परतले मन, घालणीचे रान देखोनिया, घालणीचे रान देखोनिया। हे सारे लोक प्रपंचाच्या भोवऱ्यात गुंतले आहेत. हरिभजन करावे याचे देखील त्यांना स्मरण नाही. या संसारात मोठे दुःख आहे हे ओळखले आहे, म्हणून या संसाररूपी वनातून माझे मन बाहेर काढले आहे. ते पुन्हा या संसारात पडणार नाही. या प्रपंचात इंद्रियापासून सुख मिळते हा गोंधळ आहे. अहंकार हा सर्वांचे डोके फोडत करत असतो. तुका तुकाराम महाराज म्हणतात, वासनांच्यामुळे बऱ्याच जणांचा नाश झाला आहे. जन तरी देखे गुंतले प्रपंचे, स्मरण ते त्यांचे त्यांसी नाही. लोक जरी भगवंताचे भक्त साधक दिसले तरी ते प्रपंचाच्या मोहात इतके गुंतलेले असतात की त्यांना भगवंताचे स्मरण होत नाही. भक्ती जरी वरवर दिसली तरी मनात आसक्ती वेगळ्याच ठिकाणी आहे. म्हणून मागे परतले मन, घालीन रान देखो.
म्हणूनच मन परत फिरून प्रपंचातच जाते. जसं पाणी घालण्यामध्ये चलनी भांड्यात धरून ठेवता येत नाही, तसंच मन भगवंतात टिकत नाही, ते पुन्हा विषय वासनेत प्रपंचात निघून जाते. इंद्रियाचे गाजे गोंधळ ये ठाई, फोडीतसे डोई अहंकार. इंद्रियाच्या कोलाहलात गोंधळ माणसाच्या मनात सतत चालू असतो. त्यातून निर्माण झालेला अहंकार डोकं फोडल्यासारखा वेदना करतो. म्हणून अहंकार माणसाचं आयुष्य नासवतो. तुका म्हणे देवा वासनेच्या आटी, केली तळपटे बहुतांची. तुकाराम महाराज म्हणतात, देवा या वासनेच्या प्रचंड ओढीमुळे, आट्यामुळे माणस लोकांची स्थिती फारच खालावलेली आहे. वासनांनी त्यांना तळपटीसारखं, फाटकी चटईसारखं करून टाकलं आहे. मनुष्य प्रपंचात इतका गुंतवतो की त्याला भगवंताचं स्मरण होत नाही, मन स्थिर राहत नाही. इंद्रियाच्या गोंधळ आणि अहंकार माणसाला त्रस्त करतात. शेवटी वासनांची ओढ लोकांची अवस्था फारच खालावते, त्याचं आयुष्य व्यर्थ जातं. चंचल हि मन कृष्ण प्रमाथी बलवद दृढम, तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव दुष्करम. गीता सहावा अध्याय चौतीसावा श्लोक. हे कृष्णा, हे मन अत्यंत चंचल, प्रबल आणि हट्टी आहे. त्याला आवरणं म्हणजेच वाऱ्याला थांबवण्यासारखं कठीण आहे. अहंकार कृतम पापम जंतुना जीवनाशनम, दुःखाय चोपशांत्यर्थ तम तेजदात्मविच्छये. अहंकाराने केलेलं पाप जीवाला नाशाकडे नेते, त्यागल्याशिवाय शांती मिळत नाही. वासना बहुलम चित्तम संसारे पतनाय वै, निस्पृहम ये मनः कृत्वा ते यान्ति परमांगतीम. वासनेने व्यापलेले चित्त माणसाला पतनाकडे नेते आणि ज्यांनी मन निस्पृह केले तेच परमगतीला पोहोचतात.